भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा चित्रा गोरे यांनी चार ऑगस्ट रोजी माहूर तालुक्याचा संघटनात्मक दौरा करून महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांना केलेल्या मार्गदर्शनाने महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाला आहे. स्थानिक शासकीय विश्रामगृहाच्या सभागृहात घेतलेल्या बैठकीत मार्गदर्शन करताना चित्रा गोरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील भाजप सरकारने शेतकऱ्यांसह समाजाच्या शेवटच्या घटकासाठी राबविलेल्या विविध योजनेची सखोल माहिती दिली. प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आपल्यावर सोपवलेली जबाबदारी चोखपणे पार पाडून संघटनेत कुठलीही उणीव राहू नये याची खबरदारी घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्षा अश्विनी पाटील, शहराध्यक्षा अर्चना दराडे, रंजना डुमने, केतकी चौधरी, सुकेशनी कपाटे, पद्मा गिर्हे, छाया राठोड, रुपाली लाड, अनिता कुमरे, संध्या शिंदे, रंजनी दीक्षित, प्रतिभा पाटील, विमल ठाकरे, मंगला बैस, निर्मला जोशी, ममता गायकवाड, रेणुका राठोड यासह मोठ्या संख्येत महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.